पत्र्याची शेड पडून सहा जण गंभीर जखमी, फुटबॉल खेळताना घडला प्रकार. गावंडबाग येथील रौनक पार्क B2 या तळअधिक 7 मजली इमारतीच्या छतावरील पत्र्याची शेड बाजूला असलेल्या ठाणे महानगरपालिका टर्फ पार्कच्या फुटबॉल ग्राउंडवरती पडल्याची घटना रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास घडली. यावेळी ग्राउंडवरती फुटबॉल खेळत असलेल्या 17 विद्यार्थ्यांपैकी 6 विद्यार्थी जखमी झाले आहेत. त्यापैकी 5 जणांच्या डोक्याला दुखापत झाली असून त्यांना बेथनी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. दोघांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती ठाणे महानगरपालिका आपत्ती व्यवस्थापन अधिकाऱ्यांनी दिली. शुभान करपे, आर्यन अय्यर, सिद्धांत रवासिया, अभिज्ञान दे, इथन गोंजेवलेवेस, आयान खान असं या घटनेत जखमी झालेल्या विद्यार्थ्यांची नावं असून ते सर्वजण 15 वर्षाचे आहेत. यामध्ये शुभान हा किरकोळ जखमी झाला असून इतर 5 जणांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. रात्री झालेल्या अचानक पावसामुळे त्याचबरोबर जोरदार वाऱ्यामुळे रात्री सुरू असलेल्या अचानक पाऊस आणि जोरदार वाऱ्यामुळे ही घटना घडली. याच दरम्यान गावंडबाग येथील रौनक पार्क या इमारतीच्या छतावर टाकण्यात आलेली पत्र्याची शेड उडाली. ती काही अंतरावरती असलेल्या टर्फ या ग्राउंडवरती फुटबॉल खेळत असलेल्या 6 विद्यार्थ्यांवरती पडली. या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी आपत्ती व्यवस्थापन कक्षाच्या कर्मचाऱ्यांनी धाव घेत जखमींना रुग्णालयामध्ये दाखल केलं. जखमींवर बेथनी रुग्णालयामध्ये उपचार सुरू असल्याची माहिती आपत्ती व्यवस्थापन कक्षाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे.